नमस्कार, दमयंती युट्यूब चॅनलमार्फत मी गिरवी गावातील आषाढी एकादशीनिमित्त निघालेला पालखी सोहळ्याची माहिती आपणास देत आहे. दरवर्षी प्रथेप्रमाणे आध्यात्मिक धार्मिक क्षेत्रामध्ये गिरवी गावची खूप मोठी परंपरा आहे. या ठिकाणी अशा पद्धतीनं पालखी ही फिरत असते. त्याचप्रमाणे या पालखी सोहळ्यामध्ये या ठिकाणी विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ सहभागी होत असतात व त्यांचा या ठिकाणी सहभाग मोलाचा असतो आणि या आध्यात्मिक धार्मिक परंपरा जोपासण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये होत असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी अशा पद्धतीनं हा सोहळा रंगलेला आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी पालखी सोहळा निमित्त, आषाढी एकादशी निमित्त अशा पद्धतीचा कार्यक्रम सादर होताना आपल्याला दिसत आहे. या पालखी सोहळ्याचं दृश्य आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. धन्यवाद.